आता पावसाळा चालू झालेला आहे. चालू म्हणजे चालू होण्याच्या ह्याच्यावरच आहे. आता आमच्याकडे तर 2-3 दिवस कसं होतंय, सकाळचं ऊन येतंय आणि संध्याकाळचा पाऊस येतोय. आज पण अगदी वातावरण दुपारच्या नंतर बदललेलं आहे. मग आता ह्या जी कोकरं आहेत ह्यांच्यावर ते वातावरण सूट व्हायला टाईम लागतो, कारण की कसं आहे, आता उन्हाला काढलेलं आहे, त्यामुळे लगेच पावसाळ्याचं वातावरण एक्सेप्ट होत नाही. कारण की कसं आहे, आपण पण आजारी पडतो हे वातावरण बदललं की. मग तसंच ह्यांच्यामध्ये पण आहे, वातावरण बदललं की ह्यांच्यात मग सर्दी खोकला असं व्हायला लागतो. म्हणून मग लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. ज्यांच्याकडे म्हणजे असं पावसात चिकचिक चिकचिक होतंय त्यांनी मात्र मग त्यांनी पण लसीकरण केलं पाहिजे. FMDचा तो लसीकरण आहे तो करून घ्यावं. आम्ही FMDचा करत नाही, कारण की आमच्याकडे म्हणजे तसं काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणून आम्ही ETचा आणि PPRचं लसीकरण करतो. हे मात्र आम्ही ह्या टायमाला करून घेतो. आता बघा, आमचा लहान कोकरू आहे, त्याला ह्या बदलत्या वातावरणामुळे म्हणजे आता सकाळचं ऊन वगैरे कडक ऊन असतं, खूप घाम वगैरे सुटतं आणि नंतर संध्याकाळचं म्हणजे 3-3:30च्या नंतर पावसाळा चालू होतो. पाऊस पण असा येतो, जसं सकाळचं ऊन असतं जेवढा कडक तेवढा दुप्पट पाऊस येतो. मग त्यामुळे वातावरणात असा दिवसाचा बदल होतोय. त्यामुळे ह्यांना लहान कोकरांना कसं आहे, तर नवीन नवीन आहेत, त्यामुळे त्यांना अजून पाऊस काय आहे हे माहीत नसतो. वातावरण बदलतो, हा त्याच्यावर लगेच परिणाम करतो. आणि लहान कोकरांना आपण लसीकरण करत नाही, कारण की लहान कोकरांना सहसा लसीकरण करत नाहीत. त्यामुळे 3 महिन्याच्या नंतर लसीकरण केलं जातं. मग ही जी लहान कोकरं आहेत ह्यांना औषध देणं खूप गरजेचं आहे, पण औषधसुद्धा वेळेवर देणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही बोलाल आज राहू दे उद्या देतो, उद्या राहू दे आज विसरलो, हे अशी कारणं देऊ नका. कारण की कसं आहे की यांना जेव्हा सर्दी खोकला होतो, खोकला सहसा लवकर जात नाही. जसं आपल्याला खोकला झाला तर आपला पण खोकला लवकर जात नाही, तसंच ह्यांचा आहे, ह्यांचाही खोकला लवकर जात नाही. त्यामुळे जसं म्हणजे आपल्याला जाणवलं लगेच की एखाद्याला खोकला सर्दी झालाय, त्याला लगेच आपण औषध करणं गरजेचं आहे. आता मी पण औषध देणारच आहे, कारण की ते लहान आहे. बाकीच्यांना लसीकरण वगैरे केलेलं आहे. आता हे बघा, ही जी आहे ही कोकरं आहेत, हे आता त्यातलं एक आजारी आहे आणि हे आहेत ना, ह्यांना तर ही आहेत, ह्यांना लसीकरण वगैरे केलं तरी चालतंय. आणि आपण ही औषध देतो त्यावेळेला मात्र कसं आहे की त्यांना लवकर फरक पडतो, म्हणून लगेच औषध द्यायचं आहे. नाहीतर आपण 2-3 दिवस वाया घालू आणि नंतर मग आपण द्यायला तर तसं त्याचा खोकला वगैरे सर्दी वाढलेली असते. त्यामुळे ही पावसात आता बदलत्या वातावरणात काळजी घेणं खूप गरजेचं आहे. एक तर टायमावर लसीकरण करणे आणि एखादं समजा आपल्याला बदलत्या वातावरणात जर काही म्हणजे दिसलंय की त्याला सर्दी खोकला वगैरे आहे तर लगेच उपचार करणे आणि लगेच त्याला औषध वगैरे देऊन त्याला बरं करणे हे आपली हातात आहे. आणि आता बघत की ही जी लहान कोकरं आहेत ही गव्हाण्यांमध्ये जर डायरेक्ट, आता लहान कोकरांसाठी पण गव्हाण्या वगैरे असतात, पण डायरेक्ट लगेच खात नाहीत गव्हाण्यांमध्ये टाकलेलं, म्हणून त्यांना सवय लागतपर्यंत त्या असं खाली टपात वगैरे ठेवणं, ज्याने ती खायला शिकतात. आणि एकदा की खायला शिकलीत की मग त्यांना छोटीशी गव्हाणी असणं खूप गरजेचं आहे, कारण की ह्यांना एक सवय असते की ते काय करतात, पायाने उकरायला लागतात खाते खाते वेळीच त्यांच्यात मूडमध्ये काय येतं. ते हे बघा आता हे कसं टपातनं गेलंय, ही अशी आरामशीर फिरत असतात इकडून तिकडून, मग ते नाश होतं. म्हणून ती छोटीशी गव्हाणी असणं गरजेचं आहे. सुरुवातीला असं टपात टाकणे आणि नंतर मग त्यांना छोटीशी गव्हाणी करून त्यांच्याच ह्या मेंढरा आहेत तिथेच गव्हाणी करावी, म्हणजे एका साईडला ती व्यवस्थित खातात. आणि एक तुम्हाला आता सांगते की ही जी लहान कोकरं आहेत, आता आपली पोरं कशी औषध वगैरे देते वेळी लगेच लांब पळतं, एकाला दिलंय म्हणजे मला पण देते का, तसेच या कोकरांचं पण आहे. आता आम्ही ह्यांना ब्रोटन वगैरे देतो, पण ब्रोटन देते वेळी काय होतं, ब्रोटन देते वेळी त्याचा वास येतो, म्हणून मग एकाला पकडलं की ही ना सगळे, आता मी ब्रोटन कधी पाजेन ना त्यावेळेला दाखवेनच तुम्हाला, ही सर्व कोकरं बाकीची आहेत ना ती आतमध्ये पळून जातात, मोठ्यांच्या आड असतात, कारण की त्यांना ते वास येतो, त्याच्यामध्ये ती पळून जातात, आपल्याला पण भेटेल म्हणून. मग ते ब्रोटन देते वेळी त्याचा वास येतो, म्हणजे ह्यांना पण माहिती आहे की ते औषध आहे, त्याचा स्मेल वगैरे येतो. पण ब्रोटन देणं गरजेचं आहे ह्या लहान कोकरांसाठी. त्यांची भूक पण वाढली पाहिजे, त्यांची तब्येत वगैरे व्यवस्थित, त्यांची हाईट वगैरे हे सर्व व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणून ह्यांना लहान कोकरांना ब्रोटन देणं खूप गरजेचं आहे. आता ब्रोटन देण्याची गरज पण का असते ते पण कारण तुम्हाला सांगते, म्हणजे माझ्याकडे झालंय म्हणून सांगते. आता जे हे दाखवते मी, ही मेंढी आहे आणि हिला वर्ष झालेलं आहे, पण तिची हाईट बघा ती केवढीशी वाटते, असं वाटतं लहान कोकरूच आहे ते, कारण की आता जी माझी मागणं झालेली आहे ती तेवढीच साईजची आहे, मग ती लहान वाटते, कारण की तिला कसं झालंय की आम्ही याला असं वाटलं की गव्हाणीत टाकलेला चारा ती खाते आणि मग तिला कशाला काय गरज आहे, असं झालं की थोडंसं दुर्लक्ष झालं. पण त्या दुर्लक्षाचा परिणाम तिच्यावर दिसतोय. ती खूप लहान वाटते, वर्षाची आहे, पण तिला असं लहान कोकरासारखीच दिसते ती, कारण की तिला एकतर गव्हाणीतलं थोडं थोडंसंच खाता आलं, टपात ठेवलं नव्हतं आम्ही, आणि तिला बांधायचा हिरवा पाला वगैरे, पण हिरवा पाला ती तिच्या पोटाला म्हणजे तेवढं जेवढं पाहिजे होतं तेवढं कमी पडलेलं आहे. आणि तिला ब्रोटन वगैरे दिलेला नाही, असं काहीच दिलेलं नाही. तिची हाईट तशी झाली, तिचा खाण्यात थोडासा प्रॉब्लेम व्हायला लागला आणि त्याच्यामुळे जास्त माहीत पडलं की हिच्या खाण्यामुळे तिचं सर्व हाईट पण वाढली नाही, तिची जशी ग्रोथ व्हायला पाहिजे होती शरीराची तशी झाली नाही. ह्या कारणासाठी आम्ही असं टपात वगैरे आता ठेवतोय, कारण की तसं बाकीचं काही होऊ नये. पण आता तसं काही आहे नाही, कारण की ह्याचा जो रिझल्ट आहे तो चांगला आलेला आहे. त्यांची जी काळजी घेतलेली आहे ते आता तुम्हाला माझी जी बाकीची दुसरी लहान कोकरं आहे ती बघा तिथं पाणी पित आहेत, ती दिसत आहेत. तिच्यावरनं आता अनुभव आलेला आहे की ह्यांना खाण्यातच प्रॉब्लेम आला म्हणून तिची तसं हाईट वगैरे झाली. त्यांना तिला पण ब्रोटन वगैरे थोडा दिला असतं तर ती पण व्यवस्थित झाली असती. पण आता जाऊ द्या, आता झालेलं काही करू शकत नाही, त्यामुळे सोडून द्या आता. म्हणून आता हे जे कोकरू आहे ह्याला खोकला झालेला आहे, पण आता पकडलंय तर नाटक चाललंय, कारण की त्यांना वाटतंय ब्रोटन वगैरे देत आहेत, पण ब्रोटन देत नाही तर खोकल्याचं औषध देते मी. त्यामुळे आता बघू कसं नाटक चाललंय ह्याचं. ओहो, तर आपल्याला असं जबरदस्तीने तरी औषध देणं गरजेचं आहे. आता ह्याला औषध दिलेलं आहे, आता औषधाची सुरुवात केली. आपल्या कोकराची काळजी घेणं आपली जिम्मेदारी आहे. आता औषध दिलेलं आहे. आता तुम्हाला जर सांगेनच मी त्याचा खोकला वगैरे कसा आहे, पण वेळेवर औषध करणं खूप गरजेचं आहे. आणि औषध जास्त नाही द्यायचं आहे, तर आपल्याला अर्धा ते 1 mlच औषध द्यायचं आहे. आणि प्रत्येकाला आता जसं वातावरण बदलतं आहे आपलं, तर प्रत्येकावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कोणाला खोकला होतोय, कोणाला सर्दी होतोय, जसं होईल त्याच्यावर लगेच उपचार करणं खूप गरजेचं आहे. मग मेंढ्यांना असू दे मोठ्या किंवा लहान कोकरांना असू दे. आणि सुरुवातीला हे ब्रोटन वगैरे जे आहे लहान कोकरांसाठी खूप चांगलं आहे, कारण की त्याने त्यांची हाईट वगैरे खूप चांगली वाढते, ज्याने म्हणजे हायटीचा प्रॉब्लेम येत नाही. आता आमच्या इथं त्या एका मेंढीचं तर झालेलं आहे आणि तिच्यासोबतची जी होती ती मात्र चांगली झाली. तिच्यात असं काही म्हणजे हाईट वगैरेमध्ये प्रॉब्लेम नाही आला, पण तिच्यात हायटीला मात पडलेला आहे. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या मेंढरांची ह्या वातावरणात तर काळजी खूप घेणे गरजेचं आहे.